इकडे माऊ बेबूला रेडी करते आहे.
झालं रेडी. ओ बना अच्छा छान रेडी.
काय झालं? अरे रेडी झालंय. केवढा क्यूटू दिसतोय छोटू शांता.
छोटा छान.
कशा आहे माझे छोटू शांता? केवढा गोंडा दिसतोय.
मला गिफ्ट द्या, गिफ्ट द्या मला शांता.
गिफ्ट देतो का तू आम्हाला?
मुझे गिफ्ट देतो मुझे.
गिफ्ट दे ना आम्हाला. ए सांता क्लॉज.
आता मी रेडी होते. ओके.
ओके.
सो इकडे आज आम्ही तिचं छोटंसं फोटोशूट करणार आहे घरगुती क्रिसमस स्पेशल.
सांता
आणि इकडे बघा आमचा बोबू कचे कचे
रेडी झालोय आम्ही.
कसं हॅपी हॅपी आम्ही. मग आम्ही असं छान रेड थीम ठेवली दोघांनी आणि तिच्यासाठी सांता क्लॉजचा ड्रेस घातलेला आहे.
आणि डेकोरेशन पण दाखव मग.
डेकोरेशन दाखवतो, थांबा थांबा थांबा.
एवढे एफर्ट्स घ्यायला लागतात बघा बेबूच्या एका बेसिक शूट साठी पण एफर्ट्स किती आहेत.
<laughs> असं बेसिक बेसिक बनवलं, एवढं काय आम्ही भारी नाही बनवलंय, बट ठीक आहे, ओके.
अरे त्याच्यातले लाईट्स नाही लावले. ठीक आहे, आता ते थोड्या वेळाने दिसणारच आहे.
लाईट छान वाटतंय ना.
आता मस्त वाटते.
हम्म क्रिसमस ट्री आमचं बघा. आम्ही काही असं रेडीमेडवालं नाही आणलं, आम्ही डायरेक्ट नॅच.
प्लास्टिक ट्री पेक्षा आम्ही असा विचार केला की आपण अजून एक जिवंत झाड घरात आणूया आणि त्याची वर्षभर आपण संगोपन करू, असं आम्ही प्लॅन केला.
हां
आणि
So happy Christmas to everyone. आणि हे असं आमचं सिम्पल डेकोरेशन आहे. आणि इकडे ये देखो हमारा सांता, हा शांत देखो आम्हाला छोटा छोटा <laughs>
शांत काय शांत बसत नाही आमचा, हा शांत झालाय तो, कारण त्याला पाहिजे की मला पण हो शांता.
शांत शांत नाही बसत.
<laughs> शांता अजिबात शांत नाही बसत. अरे काय पण खाऊ नकोस रे.
काय बेबू, फोटोज काढायचे का?
तो ड्रेसचा कापूस मग काढायचे.
काढायचे फोटोज? फोटोज काढायचे का? कसे हसते डुमकू. चलो
आणि हे सगळे एफर्ट्स आता बेबूच्या शूटसाठी माऊनी घेतलेत. थोडेफार थोडेफार मी पण घेतलेत.
नाही आपण घेतले. आणि हे बघ बेबू, हे क्रिसमस ट्री आहे.
आणि बेबू खुश खूप आहे.
आता आपण फोटोज काढू. ओके, फोटोज काढायचे.
फोटोज काढायचे आता बेबूचे, फोटोज काढायचे. हे झालं, सेटअप रेडी झालाय.
हम्म
आणि बर्फ बघा आम्ही कापसाचा लावलाय. <laughs>
बेबूला बसवणार आहे, तिला थोडासा मागे सपोर्ट म्हणून आम्ही कुशन्स लावू.
हो
बघू आता काय होतं, बसतात की नाही. मॅडम्स की रडतात इकडे. आता आमची रडायला सुरू झाली तशी तर. फोटोज काढायचे ना तुझं, मग रडायचं का?
अरे आता कुठे चांगले व्हिडिओ यायला लागले, फोटो यायला लागले आणि रडायचे लगेच.
रडते का मग? कुठे रडत येते मला बाबा. अच्छा ना बोलू गो.
चल चला बाबू. व्हिडिओसाठी किती एफर्ट्स असतात. एक आता फक्त आम्हाला क्रिसमसचं शूट करायचंय, तर मॅडम बसल्या बाबा फायनली.
वा वा वा, छान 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 छान.
चला पटकन फोटो काढून घेऊया. Fast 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 fast.
हो
हो बादशाही थाटात बसल्यात मॅडम एकदम. कचा दिसतो मी, कचा दिसतो मी.
कशा दिसतो मी? छान छान दिसतो.
छान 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 छान.
हा कसे बसलं बेबू.
कचा बसतो, कचा कचा बसतो, कचा बसतो.
हे बघा इकडे आमचे एफर्ट्स कसे चाललेत.
एफर्ट्स कसे चाललेत बेबू?
आ आ आ आ आ आ no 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 no, असे नाही करू, छान दिसत बाल.
नाही नाही नाही, no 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 बच्चा.
We wish you. Madam काय ऐकतच नाहीयेत, लागल्या रडायला. संपला आमचा पेशन्स संपला.
संपलं. शूट शूट संपा.
चला एक दोन बाबू, एक फोटो एक फोटो एक फोटो, बस एक फोटो.
एक फोटो प्लीज. तू सेलिब्रिटी आहे ना, एक फोटो दे. असं नाही करायचं.
<laughs> बघ कसं मनवणं चालू आहे पोरीला.
प्लीज प्लीज थोडीशी थोडंसं कॉपरेट करा मॅडम.
<laughs> अगं बाई, अगं बाई, अगो ओ सांता क्लॉज.
नाही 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 नाही, मूड खराब झाला. सांता क्लॉजनी अख्खं डेकोरेशन होईपर्यंत काय नाही केलं, मजा केली सकाळपासून आणि डेकोरेशन पूर्ण झालं.
हो आता आम्ही संडे म्हणून कुठेतरी बाहेर जाणार आहे. अशा प्रकारे फ्लॉप आमचं फोटोशूट झालेलं आहे.
अतिशय महाफ्लॉप, म्हणजे चार तासाची तयारी आणि चार फोटोज काढलेत मॅडमनी, चार फोटोज.
बेबूल बेबुल बेबू रडला आणि काय करून दिलं नाही.
आणि हे फेवरेट आयटम काय बघा, हे स्वेट शर्ट किंवा कशाचे दोरे असतात ना, ते तोंडात घालायचे.
मला माझं शूट करायचं होतं ते राहून गेला.
हम्म
पूर्ण डे पूर्ण हिच्यामध्येच गेला. मला माझं करायचं होतं तेही झालं नाही. कसा दिवस संपतो हेच कळत नाही हे टुंगीमुळं. हा झोपा,
हम्म मॅडम आत्ताच उठल्यात आणि अर्धा तास आराम केलाय मस्त. आम्ही पसारा आवरला सगळा, म्हणजे मी नाही, माऊनी जास्त आवरलं. तर पसारा आवरेपर्यंत मॅडमनी मस्त झोप काढली आणि लगेच टॉय चालू.
झोप घेतली, आता उठला. हम्म आता मी जातो बाहेर कुठेतरी, कुठे ते माहिती नाही.
आता उठल्या. चलो ओके,
रुको,
हम आ रहे हैं का? या या या. कशी दिसते बघू, कशी दिसते?
काहीच आवरलेलं. खूप थंड वारा सुटलाय ना आणि मस्त गरम गरम चहा पिण्याची मजाच वेगळी. ए बेबू, बेबूची मस्ती चालली, तिला भारी वाटते.
बेबू बेबी झाली मस्ती, बाहेर आलं की मस्ती सुचते नुसतं, भारी वाटते. आणि अशा प्रकारे आमचा दिवस स्पेंड झाला. बेबूचं सक्सेसफुली कसं का होईना पण शूट झालं.
<laughs> शूट झालं त्याच्यानंतर आम्ही थोडाफार स्नॅक्स घेतला आणि काही काही गोष्टी आम्ही शेअर करू शकलो नाही, बाहेर गेलो होतो सो तिथे आम्हाला
आणि मग शूट सगळंच नाही करता आलं, पण अशा पद्धतीने तिचं शूट तुम्ही आता इंस्टाग्रामवरती पिक्स टाकलेले बघत असाल.
हम्म
सो सी you in.
सो अशा प्रकारे नो अशा प्रकारे आमचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आम्ही थोडंसं नेम चेंज करणार आहे चॅनलचं. त्याचं कारण असं आहे की आम्ही प्राज अक्ष म्हणजे प्राजक्ता आणि अक्षय हे जे आमचे टॅटूज आहेत ना, हां, तर तिथे आम्ही प्राज अक्ष काढलेले आहे, तर ते आम्ही चॅनलचं नाव ठेवलं. पण बरेच फॅन्स आम्हाला म्हणतात, बरेच लोक म्हणतात की आम्ही प्रकाश येतात, प्राजक्ष टाकलं की ऑटो करेक्शनमध्ये यूट्यूब प्रकाश व्लॉग्स करते.
प्रकाश येतात, प्रकाश व्लॉग्स. सो आता आम्ही आमचं नेम चेंज करणार आहेत काही दिवसातच.
आता बरीचशी नावं लिस्टमध्ये आहेत, प्लीज नेम एखादं छान सजेस्ट करा.
काही असेल तर सजेस्ट करा प्लीज. प्राजक्ता आणि Akshay related. Okay, bye bye.
Okay, bye.